प्लॉटिंगच्या आर्थिक व्यवहारातून जावेद अली शेख यांचा मृत्यू. जावेद अली शेखचा मृत्यू आणि चर्चेला आलं उधाण. नेमकं घडलंय काय? नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्याच्या हक्काचे व्यासपीठ. मयत जावेद अली शेख यांच्यासह जलील नियाजुद्दीन शेख, शोएब अयूब कुरेशी, जिलानी बशीर कुरेशी, अनुप ललित मोहनदास जाजू, कुलदीप किशोर परदेशी, इजाज फत्रू अली, फेरोज अब्दुल सत्तार या सर्व पार्टनरने एकत्रित येऊन हमीद मुस्तफा खान, राहणार रिसोड, जिल्हा वाशिम यांच्याकडून रिसोड येथील 24 कोटी 50 लाख रुपयात 20 एकर जमीन प्लॉटिंगकरिता खरेदी केली. सर्वांनी मिळून 6 कोटी 27 लाख रुपये रक्कम इसारा म्हणून दिली. हमीद मुस्तफा खान यांनी ठरल्याप्रमाणे 2 महिन्यात येणे करून न दिल्याने या पार्टनरमध्ये वाद निर्माण झाला. या व्यवहारात जावेद अली आणि जिलानी बशीर कुरेशी यांनी पुढाकार घेतलेला असल्याने पार्टनर शोएब कुरेशी आणि अनुप जाजू हे वारंवार फोन करून त्रास देत असल्याने जावेद अली यांनी 4 जानेवारी 2025 रोजी माजेद इनामदार यांची घेतलेली 3 कोटीची जमीन तारण म्हणून शोएब कुरेशी आणि अनुप जाजू यांच्याकडे दिली होती. शिवाय जिलानी बशीर कुरेशी यांनी देखील त्यांच्या नावावर असलेला मंडी बाजार येथील प्लॉट हाही शोएब कुरेशी आणि अनुप जाजू यांच्या नावाने नोटरी करून दिला होता, असे जावेदची पत्नी फातेमा शेख यांचं म्हणणं आहे. या व्यवहाराशी संबंधाने 3 ऑगस्ट 2025च्या रात्री 10 वाजण्याच्या सुमारास राजीव गांधी चौक येथील सुदर्शन धोत्रे यांच्या कार्यालयात एक मीटिंग झाली. या मीटिंगला शोएब कुरेशी, अनुप जाजू यांच्याशिवाय या व्यवहाराशी प्रत्यक्षपणे काहीही संबंध नसलेले दिनेश भराडिया, सचिन जाधव, सुदर्शन धोत्रे हेही उपस्थित होते. यावेळी काय चर्चा झाली कोण जाणे, मात्र जावेद अली शेख यास हार्ट अटॅक आला आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान जावेदच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा आरोप करत जावेदची पत्नी फातेमा जावेद शेख हिने शोएब कुरेशी, अनुप जाजू, दिनेश भराडिया, सचिन जाधव, सुदर्शन धोत्रे या सर्व व्यवहाराशी संबंधित असलेले व नसलेल्या 5 जणांच्या विरुद्ध आंबेजोगाई पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर कांबळे हे करत आहेत. झुंजार न्यूजसाठी मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.